नमस्कार, ठाणे डेली न्यूजमध्ये मी रंजना पाटील आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करते. उल्हासनगर श्रीमती गौतमी राहुल बागुल पॅनल क्रमांक दहा क मधून शिवसेना शिंदे गुट उमेदवार नामांकन पत्र दाखल. चला तर पाहूया ठाणे डेली न्यूज, बातमी तुमची, नजर आमची.
शिंदे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिंदे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. खासदार साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
गौतमी ताई आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
गौतमी ताई आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
नमस्कार, मी गौतमी राहुल बागुल, मी प्रभाग क्रमांक दहा क मधून उभी आहे. माझा पक्ष शिवसेना शिंदे गटातून उभी आहे.
आपले आ- आपले उद्देश काय आहेत जनतेसमोर, काय ते काय करणार?
जे काही जो स- जनतेच्या समस्या आहेत त्या सर्व पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करेन.
काय काय समस्या तुम्हाला?
ज्या काही असतील गटारीच्या किंवा र- लाईटीच्या, पाण्याच्या, ज्या काही समस्या ते घेऊन येतील माझ्यापर्यंत, त्या मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन.
हे तर प्रत्येक वेळेस कोण हर सदस्य आणि हर कॅन्डिडेट बोलते की आम्ही जनतेचे हे सदस्य. नवीन काय आहे तुम्ही नवीन काय देणार जनतेला?
स्त्रियांसाठी पण माझा उपदेश असेल, सर्व स्त्रियांसाठी करण्याचा काही जे काही होईल माझ्याकडनं ते पूर्ण करण्याचा मी पूर्णपणे प्रयत्न करेन.
Thank you madam, धन्यवाद.
राजकारणाच्या घरात. अरे बाबा.
हो, थांबा, थोडा व्हिडिओ काढून घेऊ द्या ना.
घोषणा द्या, घोषणा.